नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. आज मी आलेलो आहे माझ्या मित्राच्या घरी. बघू शकता तर हा आहे त्याचा फ्लॅट आणि हा आहे हॉल. लाइटिंग तर एकच नंबर केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आहे गॅलरी. हे बघा, पडदे बिर्दे लावलेले आहेत. ही बघा गॅलरी खूपच सुंदर आहे. अशी गॅलरीला ग्लास बसवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता वरची POP पण एकच नंबर आहे. इकडं आहे आपला किचन. किचन बघू शकता किती सुंदर दिसतोय आणि मध्ये आहे आपलं टॉयलेट बाथरूम. आता इकडे छोटीशी गॅलरी आहे. आता आपण इकडनं बाहेर निघाल्यावर इथं फ्रीज आहे, देवघर आहे, बघू शकता तुम्ही इकडे. आता आपण जात आहोत बेडरूममध्ये. तर बघू शकता इथे वॉशिंग आहे. इथे अशा प्रकारे खूपच सुंदर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम आहे. बघू शकता इकडं खूप छान वातावरण आहे या भागात. हा फ्लॅट खूपच महाग आहे मित्रांनो. हा 2 BHK आहे. आणि इकडनं आपण बाहेर निघाल्यावर आपण समोरच्या साईडला गेल्यावर आपण दुसऱ्या एका छोट्या बेडरूममध्ये पोहोचतो. हा आपण बघू शकता खूपच सुंदर बेडरूम आहे हा. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे कपाट आहे, खेळणे आहे आणि आत इथे टॉयलेट बाथरूम आहे. अशा प्रकारे खूप छान आहे हे. हे बघू शकता इथं नळ आहेत, सगळं सोय आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. अशा प्रकारे दोन मोठे बेडरूम आणि हा 2 BHK flat आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.